मंडळी, आजचं जे कलेक्शन आहे ना त्याच्यात तुम्ही तुमच्या पद्धतीने साईज जे आहे त्या शिवू शकता, ते स्टिचिंग करू शकता. आणि मेन तर म्हणजे असं आहे की त्याच्यामध्ये तुम्ही आपल्या पद्धतीने पॅटर्न्स आहे, नायरा कट आहे, आलिया कट आहे, ते आपल्या आपल्या पद्धतीने स्टिच करायला आपण टेलरला सांगू शकतो. मग तुमच्या नक्कीच लक्षात आलं असेल की मी कुठल्या कलेक्शनचं जी गोष्ट आहे ती करत आहे. नक्कीच आजचं कलेक्शन असणार आहे सूट, म्हणजे की ड्रेस मटेरियलचं कलेक्शन आहे जे आपल्या पद्धतीने आपण त्यांना वेअर करू शकतो. पण स्पेसिफिक हे प्लॅटफॉर्म असणार आहे जे लोकांना व्यवसाय करायचा आहे त्यांच्यासाठी. तर आज बघूया आपण सूटचं काहीतरी नवीन कलेक्शन आहे, ते उन्हाळ्यात, हिवाळ्यात आणि पावसाळ्यात सुद्धा चालत असतात. तर चला आपण व्हिडिओकडे थोडं वळूया. मंडळी, कसं आहे ना, आपण कुर्त्या जर घ्यायला गेलो तर कुर्त्यांमध्ये आपल्याला साईजचा खूप मोठा इश्यू येतो. तर बाकीचं कसं असतं, फर्मा जो असतो दोन प्रकाराचा असतो, एक लोकल असतो आणि एक ब्रँडेड फर्मा असतो. मग त्याच्यामध्ये नेमकं लोकल आपण जर घ्यायला गेलो तर त्याच्यात फर्म्याचा इश्यू येतो आणि जर आपण ब्रँडेड फर्मा घ्यायला गेलो कुर्तीचा तर त्याच्यामध्ये आपल्याला प्राइसचा इश्यू होतो. पण आपल्याला ह्या सर्व प्रश्नांचं उत्तर एकदम सोप्या आणि सरळ भाषेत मिळणार आहे. म्हणजे की सूट कलेक्शन असं आहे की त्याच्यात आपण आपल्या पद्धतीने ब्रँडेड आणि लोकल फर्मा शिवू शकतो. सूटचं कलेक्शन इतकं आपल्याला या ठिकाणी बेस्ट आणि बेस्ट क्वालिटीमध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, कोणाला गिफ्ट करायचं असेल, आता बऱ्याच ठिकाणी काय असतं ना, साड्यांसोबत सोबत जर आपल्या जवळचे व्यक्ती असतील तर त्यांच्यासोबत साड्यांसोबत सोबत एखाद्या सूटचं पण कलेक्शन आपण गिफ्ट म्हणून देत असतो. हे पुढचं तुम्ही ज्याचा दुपट्टा आहे ना त्याचा खूप सुंदरसं तुम्हाला याच्यामध्ये कॉन्सेप्ट मिळणार आहे. बघू शकता दुपट्टा तुम्हाला प्रॉपर याच्यामध्ये लेंथ मिळणार आहे, कट बॉर्डर मिळणार आहे याच्यामध्ये आणि खूप सुंदर मटेरियल पण याच्यामध्ये तुम्हाला मिळत असतं. याच्यामध्ये काय असतं माहिती का, आपण आपल्या पद्धतीने नेक पॅटर्न आहे, म्हणजे गळ्याची जी डिझाईन्स आहे ती आपण शिवू शकतो किंवा स्लीव्हचं जे पॅटर्न्स आहे ते आपल्या पद्धतीने शिवू शकतो. म्हणजे की काय, जे सरळ भाषेत सांगायचं असं म्हटलं की आपण आपल्या पद्धतीने स्टिच करू शकतो. जसं एक तुम्हाला मी पुढचं कलेक्शन दाखवते, खूपच आणि सुंदर मटेरियल आहे, एकदम सॉफ्ट आणि सुंदर बघू शकता. आता या पद्धतीने तुम्हाला पूर्ण याच्यामध्ये सिक्वेन्सचं काम मिळणार आहे, धाग्याचं वर्क आहे आणि थोडंसं जरीचं याच्यामध्ये काम मिळणार आहे. आणि त्याचा दुपट्टा बघणार ना मंडळी खूप छान आहे, म्हणजे की डिजिटल प्रिंटचं तुम्हाला याच्यामध्ये दुपट्टा मिळणार आहे. आणि सर्वात मेन म्हणजे जसं स्टार्टिंगलाच मी तुम्हाला सांगितलं की साईजचा इश्यू येतो, तर साईजचा याच्यामध्ये इश्यू येणारच नाहीये, कारण तुम्हाला प्रॉपर कट याच्यामध्ये मिळत असतो. अडीच अडीच मीटरचं याच्यामध्ये तुम्हाला बॉटम आणि वरचं टॉपचं जे आहे कट या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. म्हणून तुम्ही असे जे कलेक्शन आहे ते इथून पर्चेसिंग करू शकता. आता रॅन्डमली मी तुम्हाला एक ही कलेक्शन दाखवतच होती, त्याच्यासोबत तुम्हाला अशी कॅटलॉग पीस सुद्धा या ठिकाणी मिळत असतात. आपण याचं जे आहे ना सेम पीस जे याच्यामध्ये कॅटलॉग मध्ये दिलेलं आहे तेच आपण बघणार आहोत.
पहिले तुम्ही कॅटलॉग बघून घ्या, यामध्ये तुम्हाला पाच पीस मिळणार आहेत आणि पाच पीस सर्व वेगवेगळे मिळणार आहे. हे रेड कलरचं जे पीस आहे त्याचं तुम्हाला सेम हे कॅटलॉग पीस असं मिळणार आहे, बघू शकता. या पद्धतीनेच तुम्हाला असे कॅटलॉग पीस सुद्धा इथून पर्चेसिंग करायचे, जेणेकरून जर आपल्याला बिझनेसमध्ये फायदा करायचा असेल तर हे ह्या गोष्टी सुद्धा आपल्याला नोटीस करणं खूप गरजेचं आहे. डमीला तुम्ही बघू शकता सॅम्पलिंग म्हणून कसे छान आणि सुंदर असं वाटतं की पूर्ण स्टिच केलेलं आहे, पण ह्या स्टिच नाहीये, यांना अनस्टिच केलेला आहे. तर प्रॉपर त्यांना डमीवर या साईडला या साईडला अगदी व्यवस्थित स्टिच केले, म्हणजे स्टिच टाईपच त्यांनी डमीला वेअर केलेला आहे. तर तुम्ही अशाच पद्धतीने आपल्या दुकानात म्हणजे वेअर करू शकता. कसं असतं ना, याच्यापासून अट्रॅक्शन जास्त लवकर होत असतं, कारण कस्टमरला लवकर लक्षात येतं की नेमकं बॉटम काय आहे, दुपट्टा काय आहे आणि कुर्तीचं कलेक्शन कसं आहे. तर तुम्हाला ह्या गोष्टी सर्व गोष्टी नोटीस करायच्या आहेत. तर तुम्हाला जर असं डमीला वेअर करून ठेवायचं असेल तर तुमचं इम्प्रेशन तिथूनच स्टार्ट होत असतं. चला आपण पुढचं एक कलेक्शन बघूया. हे बघू शकता बांधणीमध्ये खूपच सुंदर आणि छान तुम्हाला हे जे आहे ना पिंक आणि ग्रीन कलर कॉम्बिनेशन मध्ये हे कलेक्शन मिळणार आहे. तर असे तुम्ही कलेक्शन ठेवा, त्याच्यामध्ये बांधणी असेल, प्रिंटेड असेल किंवा वेगवेगळे ऑथराइज म्हणजे हँडवर्कचे कामाचं कलेक्शन असतात. तुम्हाला या साईडला जसे मी डमीला दाखवले अशा वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही पॅटर्न्स पण ठेवू शकता, वर्क पण ठेवू शकता, प्रिंटेडचं ठेवू शकता. पण काय असते, व्यवसाय करायचा म्हटलं की सर्वांना भीती वाटते की नेमकं व्यवसायात आम्ही काय कलेक्शन ठेवू शकतो. बघा भरपूर प्रकारचे प्रश्न असतात आणि भरपूर कस्टमर इथे आल्यानंतर मोठ्या शंका पण घेऊन येतात आणि मोठी भीती पण आपल्या दुका आपल्याकडे आल्यानंतर इथं घेत असतात. तर तुम्हाला मी एक कलेक्शन दाखवते, हे तुम्ही बघू शकता ब्लॅक कलरचं खूपच सुंदर आणि छान आहे. हे बघा याच्यावर जे मल्टी कलरचं धाग्याचं काम आहे आणि त्याच्यावर डिजिटल प्रिंटचं तुम्हाला या ठिकाणी कॉन्सेप्ट मिळणार आहे. मंडळी खूपच जास्त या ठिकाणी कलेक्शन आहे, पण काय असं नाही का व्हिडिओमध्ये कव्हर करणं शक्य नाही होत. तर नक्कीच तुम्हाला आता व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचे जे साईजचा इश्यू होता किंवा नेक पॅटर्नचा इश्यू होता तो आता नक्कीच सॉल्व्ह झाला असेल तर नक्कीच एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. या ठिकाणी तुम्हाला टोटल कलेक्शन मिळत असतात. तर काय असतं ना, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.